वेदा आणि तिचा मोठा भाऊ निखिल संध्याकाळी चार वाजता कॉलेजवरून घरी आले. घरी येताच त्यांना घरासमोर खूप गर्दी दिसली. गर्दी बघून दोघेजण खूप घाबरले. पळत जाऊन त्यांनी बघितले तर त्यांचे पप्पा त्यांच्या मम्मीला कुशीत घेऊन जोरजोरात रडत होते. दोन्ही पोरं हे बघून अगदी चक्रावून गेली होती. त्यांचे अश्रू थांबायचे नावच घेत नव्हते. तेव्हा त्यांच्या पप्पांनी त्यांच्या मम्मीला खाली ठेवून दोघांना कुशीत घेऊन आणि हुंदके देऊन रडू लागले. शेजारच्या काकूंनी त्यांना सांभाळलं. या घटनेला दहा बारा दिवस झाले असतील. या दहा बारा दिवसात पोरांना कळालं की ती घटना कशी झाली, त्यांची मम्मी त्यांना कशी सोडून गेली. असं झालं होतं की गल्लीतल्या तीन चार बायका नित्यनियमाने मिळून भाजी आणायला जायच्या, घरातले सर्व सामान आणायच्या. त्या दिवशी जयासुद्धा त्यांच्याबरोबर गेली होती. घरी येताना रिक्षामध्ये पिशवी पकडून कडेला बसली होती. त्याच वेळेस पाठीमागून रिक्षाला बसने धडक दिली आणि त्यातच वेदा आणि निखिलच्या मम्मीचा मृत्यू झाला होता. रस्त्यावर खूप गर्दी झाली होती. पोलीस आले होते. पोलिसांनी वेदा आणि निखिलच्या पप्पांना म्हणजे सुरेंद्र रावांना फोन केला. त्यांचं आयुष्य खराब करून वेळ पुढे निघून चालली होती. पण संसाराचे एक चाक निसटल्यामुळे सगळं विस्कटले होते. मम्मी तर वेदाला घरातली साधे साधे कामे पण करू देत नव्हती. पण आता तिच्या खांद्यावर घराची संपूर्ण जबाबदारी आली होती. काही काम करायच्या अगोदर तिला खूप रडू येत होतं. ना अभ्यासात लक्ष लागत होतं ना कोणत्या कामात, ना पोट भरून खात होती. तिला अशक्तपणा यायला लागला होता. तेव्हा सुरेंद्र रावांनी आपल्या ऑफिसमधल्याच मित्राच्या ओळखीने एक कामवाली बाई स्वयंपाक करण्यासाठी ठेवली. तिचं नाव सखूबाई होते. घरातल्या कामासाठी म्हणजे झाडू, पोचा, भांडी घासणे यासाठी. सुरेंद्रराव उच्च पदावर अधिकारी होते. त्यांचे वय आत्ताशी पंचेचाळीस पूर्ण झाले होते की एवढी सुंदर बायको गमावून बसले होते. ऑफिसमधून घरी यायचे तर चेहऱ्यावर कायम उदासी राहायची. हसणं जणू गायबच झालं होतं. या घटनेला सहा महिने पूर्ण झाले होते. त्या दिवशी संध्याकाळी पावसाळी वातावरण झालं होतं. थंड हवा सुटली होती. ढग अगदी भरून आले होते. दोन्ही मुलं एकाच कॉलेजमध्ये शिकत होती. कॉलेज घरापासून लांब होते. तेव्हा जोराचा पाऊस चालू झाला. दोन तासांनंतर पाऊस थांबला तेव्हा दोन्ही मुलं घरी आले. तेव्हा पप्पा घरी आले होते आणि बहुतेक चहा नाश्ता करून आपल्या रूममध्ये आराम करत होते. दोघांनाही भूक लागली होती. दोघेजण म्हणाले, सखूबाई आज काय बनवलं आहे, नाश्ता दे आम्हाला.
सखूबाई किचनमधून म्हणाली, साहेबांनी भजी बनवायला सांगितली होती, तुम्हाला सुद्धा आणते. आणि ती प्लेट घेऊन बाहेर हॉलमध्ये आली. वेदाने तिच्याकडे पाहिले आणि ती जोरात किंचाळली आणि म्हणाली, हे काय घातलं आहे तू? ही तर मम्मीची साडी आहे, कुठून घेतलीस तू? सखूबाई घाबरली आणि म्हणाली, मी स्वतः नाही घेतली मॅडम. घरून येताना खूप भिजली होते, थंडीने कापत होते, तेव्हा साहेबांनी साडी दिली आणि हे चार कपडेसुद्धा दिले. स्वेटर, साडी, ब्लाऊज, पेटीकोट, तुम्ही साहेबांना विचारू शकता. तेव्हा त्यांचा आवाज ऐकून सुरेंद्रराव बाहेर आले आणि म्हणाले, वेदा, हे कपडे मीच दिले आहे तिला, ती खूप भिजली होती ग. आणि आता मम्मीच्या कपड्यांचे तरी काय काम, ती तर गेली, कोणाच्या कामी येतील? याच्यापेक्षा सुंदर दान काय आहे का? गरीब आहे ती. त्यावर वेदा म्हणाली, नाही पप्पा, मम्मीच्या कपड्यांमध्ये मी हिला नाही पाहू शकत. तिला सांगा की ती स्वतःचे कपडे घाल. आणि तिला रडू येऊ लागलं. निखिलला सुद्धा आईची आठवण झाली. सुरेंद्रराव म्हणाले, हा काय बालिशपणा आहे, हा असा वेडेपणा चांगला नाही. मग तुम्ही मम्मीचे सगळे कपडे एखाद्या अनाथाश्रमात देऊन या. हे असं मी समोर नाही पाहू शकत, मला नाही सहन होत. रडत रडत वेदा म्हणाली, एवढी मोठी गोष्ट आपण सहन केली आहे बाळा, तर एवढ्या छोट्या गोष्टींचा कशाला बाऊ करते? ओले कपडे घालून सखूबाई आजारी पडली तर सगळं काम तुलाच करावे लागेल म्हणून. आणि माणुसकी आहे की नाही थोडीफार? तू पहिल्यांदा पाहिले आहे ना, त्यामुळे तुला सहन होत नाही. हळूहळू सगळं नीट होईल. सखूबाई, तू जाऊन जेवण बनव आणि तुम्ही दोघे अभ्यास करा. असं म्हणून सुरेंद्रराव आपल्या रूममध्ये गेले. एके दिवशी सकाळी सकाळी वेदाने पाहिले की सखूबाई तिच्या पप्पांच्या खोलीतून काही भांडी घेऊन बाहेर येत होती. सखूबाई सकाळी पहाटे पाच वाजता यायची. सकाळी पाच वाजता पाणी येत होते. वेदाने तिला विचारले, कसले भांडे आहेत हे? त्यावर सखूबाई म्हणाली, रात्री झोपान झोपताना दूध घेतात साहेब, तीच भांडी बाहेर आणत आहे होते. वेदा आश्चर्याने बघायला लागली. तर सखूबाई म्हणाली, ते खूप दिवसांपासून दूध बदाम घेतात. मी रात्री बदाम भिजत टाकते, ते रात्री झोपताना दररोज दूध घेतात. तेच बोलले की रोज बदाम भिजवत जा आणि दुधासोबत मला देत जा. तेव्हापासून दूध देत आहे मी. हे ऐकून वेदा तिच्याच विचारात हरवली. काही दिवसांनंतर वेदाला परत धक्का बसला. तिने बघितले की ती मम्मीची महागातली साडी आणि चामड्याची चप्पल घालून किचनमध्ये स्वयंपाक करत होती. तिची मम्मी चामड्याची चप्पल घालून कधीच किचनमध्ये जात नव्हती आणि ह्या मॅडम मात्र चप्पल घालून स्वयंपाक करत होत्या. वेदा तिच्यावर जोरात ओरडली आणि म्हणाली, सखूबाई, तू चामड्याची चप्पल घालून स्वयंपाक बनवते आणि ही मम्मीची महागाची साडी आणि हे पैंजण तर मम्मीने लक्ष्मीपूजनला घरा घालायला आणले होते. तुला ह्या वस्तू कुठे मिळाल्या?
वेदा एकदम रागाने लालबुंद झाली होती. तुम्ही हे सगळं साहेबांना विचारा मॅडम, त्यांनीच मला कपाट साफ करायला लावलं होतं तेव्हा हे पैंजणाची पिशवी खाली पडली, तेव्हा मी हे साहेबांना दिलं होतं, तर साहेबच म्हणाले की या सर्व वस्तू तूच वापर, वेदा तरी या वस्तू काही घालत नाही, आणि त्यांनीच ही चामड्याची चप्पलसुद्धा दिली तर घातली मी. हे बघ, तुझी इथे ही नाटकं नाही चालणार आणि स्वयंपाक करून घे. वेदा ओरडून बोलली तर सखूबाईने पाय आपटतच चप्पल अंगणात काढून परत स्वयंपाकघरात आली. त्यांचा आवाज ऐकून निखिल आणि सुरेंद्ररावसुद्धा तेथे आले होते. निखिलसुद्धा पप्पांना म्हणाला, हे काय आहे पप्पा, तुम्ही आता मम्मीचे सर्व दागिने पण ह्या नोकराणीला देणार का? आणि तिची महागडी साडी आणि तिची चप्पल हे काय आहे? पप्पा म्हणाले, अरे ती घरातलं काम एवढं सगळं इमानदारीने करते, दुसरं कोणी असती तर गुपचूप ते पैंजण चोरून घेतले असते. तिने इमानदारीने मला पैंजण दिले, साडी तर वेदा घालत नाही, मग ठेवून काय करायचे आहे, म्हणून तिला दिली आणि तिला नोकरानी म्हणून तिचा अपमान नको करूस. तुमच्या मम्मीसारखीच घरातलं सगळं काम स्वच्छता राखून करते, थोडंसं मन उदार ठेवा, सुरेंद्रराव आपल्या पोरांना म्हणाले. त्यावर वेदा चिडून म्हणाली, तर मग तुम्ही हिला मम्मीचा दर्जा देणार का? वेदा तोंड सांभाळून बोल, काय मनाला येईल ते बोलतेस ग, आपल्या पप्पांवर संशय घेतेस? तुम्ही तुमच्या कामावर आणि अभ्यासावर लक्ष द्या, मी काय करतो आणि काय नाही करत यावर फालतूमध्ये डोकं घालवू नका. परीक्षेला थोडेच दिवस बाकी आहेत, अभ्यासावर लक्ष द्या, समजलं? सुरेंद्रराव रागात बोलले तर वेदा आणि निखिल शांत झाले. या अगोदर त्यांचे पप्पा तिला एवढ्या मोठ्या आवाजात कधीच खवळले नव्हते. ती रडत रडत तिच्या रूममध्ये गेली. निखिलने तिला खूप समजावलं, पण तिच्या मनातलं काही जात नव्हतं. तिचं अभ्यासात सुद्धा लक्ष लागत नव्हतं. तिने घाबरून आपल्या आजीला म्हणजेच मम्मीच्या आईला गुपचूप पत्र लिहिले. तिने विचार केला की आजीच इथे राहून सगळं व्यवस्थित करेल आणि आपली परीक्षा पण होऊन जाईल. पुढच्या आठवड्यातच आजीच घरी आली. तिला पाहून सुरेंद्ररावांना आश्चर्य वाटले, पण ते काय एवढं त्यांच्याशी म्हणजे सासूशी बोलले नाही. अरे सासूबाई, तुम्ही अचानक येथे कसे आलात? अहो जावई बापू, सहा महिने झाले पोरांचं तोंड पाहिलं नव्हतं, म्हणून विचार केला की तुमच्याकडे यावं आणि थोडे दिवस राहावं. आजीबाई म्हणाल्या, बरं केलं आल्या ते, पोरांच्या परीक्षा जवळ आल्या आहेत, वेदाला पण थोडासा वेळ भेटेल. तसं बघायला गेले तर सखूबाई ही आम्हाला चांगली बाई भेटली आहे. सकाळ संध्याकाळचं काम करून जाते आणि तिचं कामसुद्धा स्वच्छ असतं. सुरेंद्रराव आपल्या सासूबाईंना म्हणाले, ठीक आहे, आता निखिल आणि वेदासुद्धा मोठे झाले तर त्यांच्या लग्नाचं पहा जरा. घरात सूनबाई आल्यावर घराला घरपण येईल आणि तुमच्या समस्या पण सुटतील.
सासूबाई, पहिले निखिलला तर त्याच्या पायावर उभे राहू द्या, तरच त्याला कोणीतरी मुलगी देईन ना. आणि वेदाला मास्टर डिग्री करायची आहे, त्यामुळे तिला वेळ आहे अजून. दोन वर्ष काही लग्न होत नाही. जयाचे सगळे सोने चांदीचे दागिने लॉकरमध्ये ठेवा, घरी ठेवणं चांगलं नाहीये. तुम्ही तिघे घरामध्ये नसता, मोठ्या शहरांमध्ये चोऱ्या खूप होतात म्हणून म्हणते. बरोबर बोलत आहात तुम्ही सासूबाई, आता बँकेत लॉकर घेतोच. पण खूप वेळा सांगूनसुद्धा सुरेंद्ररावांनी काही बँकेत लॉकर घेतले नाही. आता वेदाने कपाटाची चावी स्वतःकडे घेतली होती. आपल्या मम्मीचे पैंजण सखूबाईंच्या पायात बघितल्यापासून वेदा आणि निखिलने बँकेत लॉकर खोलून मम्मीचे सर्व दागिने ठेवले होते. पप्पांना मात्र ही गोष्ट सांगितली नव्हती. त्यांनी विचार केला की वेळ आल्यावर सांगता येईल. फक्त खोटे दागिने त्यांनी घरात ठेवले होते. मुलांच्या परीक्षा झाल्यावर आजी त्यांच्या गावी निघून गेली. सुट्टीमध्ये वेदाने कम्प्युटर क्लास जॉईन केला होता आणि निखिलसुद्धा कम्प्युटर क्लासबरोबर ट्युशनला देखील जात होता. एक दिवस वेदा काही कारणामुळे क्लास करून घरी लवकर आली. घरी येऊन तिला आश्चर्यच वाटले, कारण सखूबाई घरी हजर होती. तिला बघून वेदा ओरडली, वेळेच्या अगोदर कशी काय आलीस आणि तू घराचे लॉक कसे खोलले? सखूबाई म्हणाली, ते साहेब आलेत ना घरी, त्यांची तब्येत ठीक नाही. घाबरून बोलायला लागली, पण तुला कोणी सांगितलं की पप्पांची तब्येत ठीक नाही? तुला पप्पा बोलले का? अरे नाही, साहेब सकाळी बोलले होते ना माझी तब्येत ठीक नाही, म्हणून मीच आता लवकर आले. वेदा पळत जाऊन पप्पांच्या रूममध्ये गेली. सुरेंद्रराव डोळे बंद करून बेडवर झोपले होते. पप्पा, तुमची तब्येत ठीक नाही तर सांगायचं ना, मी आज गेले नसते ना ट्युशनला. आपल्या पप्पांच्या कपाळावर हात फिरवत वेदा म्हणाली, अरे एवढी पण खराब नाही, थोडंसं डोकं दुखत होतं सकाळपासून, मला वाटलं राहील म्हणून मी ऑफिसला गेलो, पण डोके दुखायचं कमी झालं नाही म्हणून घरी आलो. सकाळी सखूबाईला बोलता बोलता म्हणालो होतो तर ती आत्ता लवकर घरी आली. पण शेजारच्या टेबलवर दोन चहाचे मग, दोन प्लेट, समोसेचे तुकडे काही वेगळीच गोष्ट सांगून जात होते. हे सगळं दररोज होत होतं का? वेदा बाहेर गेल्यावर मनात शंकेचे झाड उगवत होती आणि तिचं मन भविष्यात होणाऱ्या वाईट गोष्टींची चेतावणी देत होतं. तिने निखिलला सगळी गोष्ट सांगितली. त्याला पण पप्पांची खूप काळजी वाटू लागली. जेव्हापासून त्यांची मम्मी गेली होती, सुरेंद्रराव त्यांचे जेवण त्यांच्या रूममध्येच मागत होते. एक दिवस वेदा सखूबाईला म्हणाली, संध्याकाळचा स्वयंपाक करून लवकर घरी जात जा.
ताई, साहेबांना गरम चपात्या लागतात आणि तुम्हाला पण आवडतात. उशीर वगैरे काही नाही होत. स्वयंपाक बनवेल आणि तुम्हाला खायला घालून जात जाईल मी घरी. मला तर आताच सवय झाली आहे. नाही नको, तू निखिल दादाचं आणि माझं जेवण बनवत जा आणि चपात्यांचं पीठ मळून ठेवत जा. मी पप्पांना स्वतः गरम गरम चपात्या बनवून देत जाईल. जसं मी सांगितलं तसंच कर, समजलं? जरा डोळे मोठे करून रागात सांगितलं तेव्हा सखूबाई गप्प बसली. पण थोड्या वेळातच वेदाच्या पप्पांनी वेदाला आवाज दिला आणि म्हणाले, संध्याकाळचे जेवण बनवायचे का बंद केले? बंद कुठे केले पप्पा? फक्त तिला सांगितले की आमच्या दोघांचे जेवण बनवून ठेवत जा आणि तुम्हाला गरम गरम चपात्या पाहिजे असतील तर मी करून देत जाईल ना. तर तिने माझी लगेच तक्रार तुमच्याकडे केली का? वेदाला खूप राग आला होता. तक्रार कुठे केली? फक्त म्हणत होती की मॅडम उद्यापासून तुम्हाला गरम गरम चपात्या देत जाईल. कशाला स्वतःला त्रास करून घेते? सुरेंद्रराव म्हणाले. वेदाला काही करून सखूबाईला कामावरून काढून टाकायचे होते म्हणून ती पप्पांना प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत होती. घामाने पूर्ण भिजलेली असते ती पप्पा. काय माहिती दररोज आंघोळ करते का नाही? शेजारून जाते तेव्हा वास येतो. आता मी तिला नाही म्हणून सांगितलं आहे, तुम्ही काहीच बोलू नका. कशाला फुकट दोन तीन हजार घालवायचे? मी दररोज जेवण बनवत जाईल ना. अरे नको राहू दे, तिलाच खूप छान स्वयंपाक बनवते ती, सेम तुझ्या मम्मीसारखं, सुरेंद्रराव म्हणाले. अगदी खोटं पप्पा, मम्मीसारखं जेवण तर मम्मीची आईसुद्धा बनवू शकत नाही. आणि तिच्या जेवणाची स्तुती तिची सासूबाई म्हणजे तुमची आई आणि माझी आज आजीसुद्धा करत होती. पप्पा, आता मी बनवत जाईल मम्मीसारखं जेवण. प्रयत्न करेल तर शिकेन लवकर. आता संध्याकाळचे जेवण तर मीच करणार, वेदा म्हणाली. आपले एका घराच्या कामासाठी तिने कितीतरी कामे सोडली आहेत. तिची लहान सहान पोरं आहेत. तिचा नवरा दारुडा आहे, तिला दररोज मारतो, सुरेंद्रराव बारीक तोंड करून म्हणाले. पण पप्पा, तुम्ही सगळ्यांचा ठेका तर नाही ना उचलला? उद्यापासून तिला संध्याकाळची सुट्टी असं म्हणून पप्पांच्या उत्तराची वाट न पाहता ती रूममधून बाहेर गेली. शेजारी उभा राहिलेला निखिल मनातच हास्य करत होता. इकडे सखूबाईच्या चेहऱ्यावर उदासी आली होती. सकाळचं जेवण बनवल्यानंतर ती म्हणाली, मॅडम जाऊ का मी? पण मला साहेबांनी सकाळी जाताना सांगितलं की संध्याकाळी आंघोळ करून येत जा, सकाळच्या साडीचा घामाचा वास येतो म्हणून. तुमच्या मम्मीच्या चार साड्या आणि ब्लाऊज मला दिले, हे बघा. निखिलसुद्धा पाहत होता. निखिल रागात म्हणाला, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का गं? जर वेदाने सांगितलं आहे की ती आता संध्याकाळचं जेवण बनवेल तर तू का मागे लागली आहे तिच्या?
आता आम्हाला तेच तेच जेवण नाही जात. जेव्हापासून मम्मी गेली आहे तेव्हापासून तुझ्याच हातचं खातोय ना. आता तू संध्याकाळी नाही येणार कळलं. सखूबाई रडायला लागली आणि म्हणाली, सर एखाद्याच्या पोटावर का लात मारताय? पगार कमी भेटला तर चार चार पोरांचं पोट कसं भरू मी? बास झालं हं सखूबाई, तुझी गरिबी घालवायच्या जगात फक्त आमचंच घर नाही वाचलेलं. अजून घरं शोध ना कामासाठी. ती दोघं एकसाथ ओरडली तर सखूबाई डोळे पुसत बाहेर पडली. हळूहळू संध्याकाळी सखूबाई दिसत नव्हती. वेदा स्वयंपाक बनवत होती. एक एक चपाती गरम गरम रूममध्ये पळत जाऊन देत होती. तरी सुरेंद्रराव गप्प गप्प होते. सखूबाई सकाळचे जेवण बनवत होती आणि स्वतः खाऊन गुपचूप निघून जायची. दररोजच्या ह्या नियमामुळे वेदा आणि निखिल खुश होते, कारण त्यांनी त्यांच्या पप्पांना त्या बाईपासून वाचवले होते. जेव्हापासून सखूबाई संध्याकाळी घरी येत नव्हती तेव्हापासून मात्र सुरेंद्रराव संध्याकाळी सात आठ वाजता ऑफिसवरून घरी यायचे आणि त्यांना काही विचारले तर ते कारण सांगायचे की ऑफिसमध्ये भरपूर काम होते किंवा मित्राच्या घरी गेलो होतो वगैरे वगैरे. पण एक दिवस निखिलने असं काही बघितलं की त्याला खूप मोठा धक्का बसला आणि तो घरी पर घरी पळतच आला. ते ऐकून वेदाच्या तर पायाखालची जमीनच सरकली. निखिल म्हणाला, आज सखूबाई पप्पांच्या कारमध्ये शेजारी बसली होती आणि मम्मीची साडी आणि दागिने घातले होते. पप्पा तिला एका हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि तिथे रूम बुक केली. वेदा एकदम थरथर करू लागली आणि ती खालीच बसली. म्हणाली, अरे देवा, हे काय चाललं आहे? पप्पा एवढे कसे आपल्या नजरेतून पडतील असे स्वप्नातसुद्धा वाटत वाटलं नव्हतं. आता आपण काय करायचं? घाबरू नको वेदा, घाबरून काहीच नाही होणार. काहीतरी उपाय करावा लागेल, त्याचा विचार कर. म्हणजे त्या बाईपासून आपल्या पप्पांना वाचवू शकू आपण. दादा, सगळं खरे खरे दागिने तर बँकेत आहेत, इथे फक्त आर्टिफिशियल दागिने आहेत. तेच दिले का पप्पाने तिला? चल आपण कपाट चेक करू. आणि ती पळत जाऊन रूममध्ये गेली आणि कपाटातली लॉकर चेक केले तर लॉकर खोललेलंच होतं आणि दागिन्यांचे डबे मोकळे होते. दागिने गायब होते. बरं झालं खरे दागिने बँकेत ठेवले होते, नाहीतर सगळे गायब झाले असते. दादा, आपण त्यांच्या जवळच्या मित्रांना सांगायचं का? ते समजून सांगतील पप्पांना. नाहीतर आजीला किंवा आत्याला सांगायचं का? पप्पा त्यांचा आदर करतात, त्यांचं नक्कीच ऐकतील. निखिल म्हणाला, नाही, आता आपण हे कोणालाच सांगायचं नाही. आपल्या पप्पांची इज्जत राहिली पाहिजे. तिच्या घराचा आणि तिच्या नवऱ्याचा पत्ता घेतो, मग माझा खेळ बघ तू. पप्पा स्वतःला खूप सहान शहाणे समजतात ना, मला तर भीती वाटते की ती बाई आपलं घर ताब्यात घेणार नाही ना? काय एवढं मोठं स्वतःचं कुटुंब सोडून ती आपल्या घरी येईल का? निखिल म्हणाला, का नाही येणार? असल्या बायका पैशांसाठी काही पण करू शकतात. आपण पेपरमध्ये नाही का वाचत? बाईला तरी काय म्हणायचं? व मम्मीला जाऊन एक वर्षसुद्धा नाही झालं की आपल्या पप्पांना दुसऱ्या बाईची गरज लागली. लाज वाटते मला पप्पांची. वेदा म्हणाली, दादा असं काही झालं तर मी इथे नाही राहणार, मामाजवळ जाईल. निखिल म्हणाला, आपल्या दादाला सोडून जाणार तू? मग मी कुठे जाणार तू तिकडे गेल्यावर? मग आपल्या दोघांना नोकरी शोधायला पाहिजे. आपण दोघेही जॉब करू, पण यांच्या घरामध्ये सावत्र आईच्या सावलीपासून दूर राहू. मग मामाजवळ जायची काहीच गरज नाही. आपण आपल्या या शहरात राहू. मम्मी, तू आम्हाला का सोडून गेलीस ग? आम्हाला रस्ता दाखव. आम्ही कुठे जाऊ, काय करू? निखिलसुद्धा बोलता बोलता रडायला लागला. वेदा पण रडत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी निखिलने सखूबाईचा पाठलाग केला. निखिलने पाहिले की तिने त्यांच्या घरून चोरून भाजी चपाती आणली होती आणि ती तिच्या मुलांना आणि नवऱ्याला देत होती. त्यानंतर नवरा तर कामावर निघून गेला आणि मुले खेळायला गेली. तेव्हा सखूबाई नटून थटून बाहेर पडली. निखिल तिच्या मागे हळूहळू गेला. तेव्हा सखूबाई एका मार्केटमध्ये उभी राहिली होती आणि तिला थोड्या वेळाने एक कार न्यायला आली, ज्याच्यात निखिलचे पप्पा होते. त्या गाडीचा पाठलाग केल्यानंतर निखिलला दिसले की गाडी त्याच हॉटेलमध्ये गेली. त्यानंतर निखिल परत घरी आला. दुसऱ्या दिवशी सखूबाई जेवण करून नटून थटून बाहेर पडली. तेव्हा निखिलने तिच्या नवऱ्याचा पाठलाग केला. एके ठिकाणी तिच्या नवऱ्याला अडवले आणि म्हणाला, दादा ऐका ना, सखूबाई तुमची बायको आहे का? हो, पण सखूबाई तुम्हाला कसं माहिती? तिचा नवरा म्हणाला. ती आमच्या घराजवळच्या घरात काम करते, त्यामुळे मी तिला ओळखतो. ह्या वेळेला ती कुठे जाते? तो म्हणाला, एका साहेबांच्या घरी कामाला जाते ती. पण मी तर तिला त्या साहेबांबरोबर एका हॉटेलमध्ये जाताना बघितलं. कधी, कुठे? तो डोळे मोठे करून म्हणाला. ती रोज दररोज नटून थटून जाते. चला मी तुम्हाला दाखवतो. तिचा नवरा काहीच विचार न करता निखिलच्या गाडीवर बसला. निखिलने पूर्ण रस्त्यात मीठ मिरची लावून त्याला सखूबाईच्या गोष्टी सांगितल्या. त्या ऐकून तो खूप रागाने लालबुंद झाला होता. हे बघा, समोरचं हॉटेल आणि रूम नंबर दोनशे दहा. इथे नक्कीच तुम्हाला सखूबाई भेटेल. पण माझं नाव सांगू नका.
हे सांगा की मी तुमच्या कारचा पाठलाग केला. हो दादा, तुमचं नाव नाही सांगणार मी. बघतोच तिला, मला खोटं सांगून जायची की मी स्वयंपाकाला जाते. तिचं सगळं खोटं बाहेरच काढतो आता. निखिल तिथेच लपून पाहू लागला. त्याला खूप वेळ वाट पाहावी नाही लागली. तिच्या नवऱ्याने तिला ओढत, मारत आणि शिव्या देत खाली आणले होते. तिथे खूप गर्दी झाली होती, त्यामुळे पोलीससुद्धा तेथे आले थोड्या वेळाने. निखिलने पाहिले की एका पोलिसांनी पप्पांची कॉलर पकडून त्यांना खाली ओढत आणले होते. पप्पा शर्मेने लाल झाले होते, पण निखिलला त्यांची दया नाही आली. पोलीस लोक त्यांच्यासोबत असभ्य भाषेत बोलत होते. एका पोलीसबाईने सखूबाईच्या कानाखाली मारली. ते बघून निखिलच्या पप्पांना घाम फुटला. शर्मीने मान खाली घालून सुरेंद्रराव आपल्या कारकडे आले. त्यांच्या मागोमाग सखूबाईचा नवरा आला आणि सुरेंद्ररावांची कॉलर पकडली. साहेब, मी तुला असंच नाही सोडणार. माझ्या बायकोची इज्जत घालवलीस तू. मी तिला डॉक्टरांच्या जवळ घेऊन जाईल आणि तिचे सर्व चेकअप करून घेईल. समजतोस काय तू स्वतःला? सोड कॉलर, पहिलं तू तुझ्या बायकोला सांभाळ, मग बोल. जर तिची इच्छा असेल तर दुसऱ्यांना दोष देऊन काय फायदा? सुरेंद्रराव म्हणाले. साहेब, तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. एका पोलिसांनी त्यांचा एक हात ओढला. कसा तरी हात सोडून सुरेंद्रराव कारमध्ये बसून पळून गेले. इकडे निखिलसुद्धा आपल्या घराकडे गेला. घरी येऊन त्याने वेदाला सगळी हक घडलेली हकीकत सांगितली. घडलेली गोष्ट ऐकून वेदाला खूप दुःख झाले. पण त्या रात्री सुरेंद्रराव काही घरी आले नाही. निखिल आणि वेदाला त्यांची काळजी वाटू लागली. त्यांचा मोबाईलसुद्धा लागत नव्हता. दुसऱ्या दिवशी ना पप्पा आले ना सखूबाई आली. निखिल गुपचूप सखूबाईच्या घरी पाहून आला तर सखूबाईला घरातच ठेवले होते. तिसऱ्या दिवशी सुरेंद्ररावांचा मुलांना फोन आला की ते दिल्लीला फिरायला गेले आहे, उद्या येणार आहेत. दोन्ही मुलांची काळजी मिटली होती. जेव्हा सुरेंद्रराव घरी आले तेव्हा त्यांना कोणी काहीच म्हटले नाही. दोघांना काहीच माहिती नाही असेच त्यांच्या पप्पांना त्यांनी दाखवले. त्यांची आपल्या पप्पांना परत आपल्याच कुटुंबात त्यांच्याजवळच पाहायची इच्छा होती. आपल्या पप्पांची लाजेने मान खाली बघण्याची त्यांची अजिबात इच्छा नव्हती. त्यांच्या चेहऱ्यावर अपराधाची भावना स्पष्ट दिसत होती. त्यांनी घरी आल्यावर त्यांच्या मुलांना सांगितले की त्यांनी त्यांची ट्रान्सफर दुसऱ्या शहरात केली आहे आणि ते लवकरच हे शहर सोडून जाणार आहेत. दोन दिवसांनी सुरेंद्ररावांची मोठी बहीण घरी आली. ती बोलता बोलता सुरेंद्ररावांना हळू आवाजात म्हणाली, तुझी इच्छा असेल तर आपण तुझ्यासाठी एखादी घटस्फोटित महिला पाहायची का?
त्यावर सुरेंद्रराव म्हणाले, याची काही गरज नाही. जयाच्या आठवणी कधी माझ्या मनातून जातील का? आता निखिल आणि वेदासाठी विचार करत आहे. दोघांना चांगले मार्क्स मिळायला पाहिजे. मी निखिलला बिझनेसमध्ये टाकणार आहे. जोपर्यंत निखिल सेटल होईल तोपर्यंत विदा वेदाची देखील मास्टर डिग्री पूर्ण होईल. आता माझं मन या शहरात नाही लागत आणि पोरांना पण इथे करमत नाही. पप्पांचं बोलणं ऐकून निखिल आणि वेदा दोघेही खूप खुश झाले आणि म्हणाले, हो पप्पा, आता आम्हाला इथे राहायची इच्छा नाही. सुरेंद्ररावांनी निखिलला एकटे असताना विचारले, निखिल, त्या दिवशी झालेल्या घटनेबद्दल तू कोणाला काही म्हणाला नाही ना? निखिलला समजायला वेळ नाही लागला की त्या घटनेच्या दिवशी पप्पांनी निखिलला तिथे पाहिले होते. तेव्हा निखिल न घाबरता म्हणाला, नाही पप्पा, मला तर कळलंच नव्हतं की तिथे काय चाललं आहे. मी तर दररोजच्या सारखं त्या रस्त्याने येत होतो, तर भांडणाचा आवाज ऐकून मी तिथे आलो. माहीत नाही सखूबाई कोणासोबत होती, पण नाव तुमचं लागलं. जे झालं ते विसरून जा पप्पा. नवीन शहरात, नवीन वातावरणात नवीन लोक राहतील. तुम्ही इथलं सगळं विसरून गेला तर बरं होईल. इज्जत अब्रू अब्रू वाचून राहणे हीच मोठी गोष्ट आहे. निखिलला विश्वास बसला होता की पप्पांना जी ठेच लागली आहे ती आयुष्यभरासाठी एक मोठा धडा आहे. म्हणूनच चुकीच्या रस्त्याने जाणाऱ्या व्यक्तींना ठेच लागून आयुष्यात मोठा धडा मिळणे गरजेचे असते, कारण त्यांचं आयुष्य हे एकट्याचं नसतं. त्यांच्याशी निगडीत त्यांचे इतर कुटुंबीय असतात, ज्यांचा काहीही दोष नसताना त्यांना वाईट गोष्टींचा सामना करावा लागतो. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.